नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा झाली होती लिपिक आणि शिपाई पदासाठीची, म्हणजेच क्लर्क आणि पिऊन पदासाठीची, या भरती परीक्षेचा अंतिम निकाल म्हणजेच फायनल मेरिट लिस्ट जी आहे उमेदवारांची जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता पिऊन या पदासाठीची फायनल शॉर्ट वेट लिस्ट आहे, त्याचबरोबर क्लर्क पदासाठीची फायनल जी आहे शॉर्ट वेट लिस्ट आहे, त्याचबरोबर मेरिट लिस्ट इथे जाहीर करण्यात आली आहे. या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर जी मेरिट लिस्ट आहे उमेदवारांची सिलेक्शन झालेल्या उमेदवारांची यादी चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने ही यादी दर्शवण्यात आलेली आहे. Chandrapur district central cooperative bank limited Chandrapur यांच्या अंतर्गत ही जी भरती परीक्षा घेण्यात आली होती याचा निकाल आहे. अंतिम निकाल उमेदवारांची जी यादी आहे, list of candidates shortlisted within the list of post clerk peon पदासाठी जे उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची यादी आहे. याच्यामध्ये उमेदवाराचा रोल नंबर देण्यात आलेला आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, त्याचबरोबर इथे पाहू शकता उमेदवाराचा जन्मतारीख आहे, उमेदवाराचे शिफ्ट नंबर, उमेदवाराचे रॉ मार्क्स, हे रॉ मार्क्स दर्शवण्यात आलेले आहेत शहात्तर यामध्ये. त्याच्यानंतर फायनल मार्क्स पाहू शकता, याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखतीचे मार्क्स एकत्रित करून जे फायनल मार्क्स आहेत हे इथे दर्शवण्यात आलेली आहेत. आणि याबरोबर पर्सेंटेजनुसार पाहू शकता त्यांची जी रँक आहे ह्या रँकनुसार त्यांची सिलेक्शनसाठीची शॉर्टलिस्टेड स्टेटसनुसार दर्शवण्यात आलेलं आहे. पाहू शकता कट ऑफनुसार किती गुणांना त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे यानुसार यादीची केली जाऊ शकते. किती गुण प्राप्त झालेले आहेत उमेदवारांना सिलेक्शनसाठीचं यामध्ये डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. पूर्ण डिटेलमध्ये यादी जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर अधिकृत संकेतस्थळावर जाऊन सुद्धा ही यादी चेक केली जाऊ शकते. पाहू शकता सातशे जागांसाठीची ही भरती प्रक्रिया होती. याच्यामध्ये किती जागांसाठीची होती त्यानुसार जी यादी आहे उमेदवारांची सिलेक्शन झालेल्या उमेदवारांची यादी, त्याचबरोबर वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या उमेदवारांची यादी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पाहू शकता यादी आहे short Chandrapur district central cooperative bank limited second final provisional merit list आहे क्लर्क पदासाठीची. यामध्ये उमेदवाराचा पाहू शकता कॅन्डिडेट नंबर आहे आणि डेट ऑफ इंटरव्ह्यूसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने डिटेलमध्ये ही माहिती दर्शवण्यात आलेली आहे. अधिकृत जे संकेतस्थळ तुम्ही जर चेक केलं याच्यामध्ये पाहू शकता नोटिफिकेशनमध्ये जे फायनल लिस्ट आहेत short listed with waiting list peon पदासाठीची, त्याचबरोबर फायनल लिस्ट ऑफ आहे कॅन्डिडेट्सची short listed waiting list post P शिपाई पदासाठीची पिऊन पदासाठीची सुद्धा जारी करण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने चेक केले जाऊ शकतं. लिस्टमध्ये तुमचं नाव, जे मार्क्स आहेत, गुण आहेत ते सुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत, ते सुद्धा चेक केले जाऊ शकतात. अशा पद्धतीने ही लिस्ट जारी करण्यात आली आहे. पाहू शकता कट ऑफ कसा लागला आहे याचा तुम्हाला अंदाज आला असेल. कट ऑफची जी आपण विश्लेषण करण्यात आलेलं होतं यापूर्वी, तर कट ऑफ त्यानुसारच लागलेला आहे. पाहू शकता अंतिम जो उमेदवार आहे याचे मार्क्स जर तुम्ही चेक केलेत तर या पद्धतीने कट ऑफ जारी करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची जी अपडेट आहे, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरती परीक्षा याचा जो निकाल आहे, अंतिम निकाल म्हणजेच शिपाई आणि लिपिक पदासाठीची जी अंतिम मेरिट लिस्ट आहे यादी जाहीर करण्यात आली आहे. या भरती भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स तसेच अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.